नमस्कार शेतकरी मित्रांनो, akash suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. अं, शेळीचा बाजार मित्रांनो परभणीमध्ये अं, गुरुवारी भ- भरतो मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या येतात मित्रांनो शेतकऱ्याच्या. तर तुम्हाला मी संपूर्ण काय शेळ्याची किंमत आहे तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, akash suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये भे- आलेला आहे मित्रांनो. तर खंडोबा परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये काय शेळीची किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न प्रयत्न करणार आहे मित्रांनो. दर दर गुरुवारी मित्रांनो परभणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेळीचा बाजार भरतो मित्रांनो. तर तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण शेळीचा काय बाजार अं, कसा भरलेला आहे आणि काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, खूप पब्लिक आलेली आहे बाजारामध्ये. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा बाजार भरतो परभणी जिल्ह्यामध्ये. परभणीमध्येच बाजार असतो मित्रांनो. खंडोबा नावाने खूप प्रसिद्ध बाजार बाजार आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी खूप सोय आलेल्या आहेत मित्रांनो. समोर स्टा- स्टार्टिंगला कटिंगचा माल आहे, तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. बकरी आहेत मित्रांनो या साईडला. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण कटिंगचा माल आहे. मग का काय झालं काका, किती आणले शेळ्या?
काय नाही शेळ्या
शेळ्या नाही आणल्या? तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. अं, खंडोबा बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ब- चांगले चांगले खूप बकरी आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर बकरी पाहू शकता मित्रांनो.
काय करेल तो?
तू करा मित्रांनो, समोर पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण कटिंगचा माल आहे.
हे बघा मामा मामाने आणलेत बकरी विकायला.
ते मामाची आहेत बकरे.
दे बाबा, मामाचे बकरे दे रे, साईड लावला हे.
काय सांगली किंमत याची? बकरीत काय किंमत?
त्याचे पंधरा हजार.
पंधरा हजार किंमत सांगलेली आहे.
हो, किंमत पंधरा हजार.
किती महिन्याचा आहे?
हे बारा महिन्याचं.
बा- एका वर्षाचा मित्रांनो पाहू शकता, बारा महिन्याचा पिल्लू आहे.
हा, ऑनलाईन विकायचं बारा पंधरा हजारला.
पाहू शकता मित्रांनो, या सा- या संपूर्ण स्टार्टिंगला मित्रांनो अं, संपूर्ण कटिंगचा माल आहे.
त्या मामाची त्या मामाची
मोदी मोदीचे घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण कटिंगचा माल आहे.
मग काय चालेल?
तू मान देता की नाही जास्त बोलत ना बी.
किती आणले बस शेळ्या?
तीन आणले तो बाया.
तीन आणलेत का? गाभणी आहेत तिन्ही मी.
हो का बोल.
काय किंमत सांगली याची?
सतरा म्हणलं.
सतरा हजार सांगली याची.
हो, तिचे बारा म्हणलं बाया.
हिची काय सांगली? बारा हजार का? हिची
तिचे साडे अकरा म्हणलं.
साडे बावीस.
साडे बावीस का?
हा बघा जरा आदत आहे बघा, इकडे पाहा, आदत आहे.
तर हे आदत आहे का? आहे का? तर चारशे चारशे आणले फक्त तुम्ही.
बिट्टल आहे, बिट्टल आहे, बिट्टल.
बिट्टल आहे का?
हे बघा, पहा. आहे का बिट्टल?
फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
नाव काय तुमचं?
व्यंकटी भीमराव बनसोडे.
तर मित्रांनो, कोणाला गावरान शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा.
पाच पाच.
चारशे आणले का तुम्ही? चारशे आणले काकांनी मित्रांनो. हे तीन आणि ती एक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा शेळी बाजार भरलेला आहे खंडोबा. काय तुम्ही किती आणल्या?
दहा आहे दहा.
दहा आणल्यात का?
हा,
हे तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ बहात्तर शहाण्णव चोवीस.
हा हा तर नाव काय तुमचं?
सीताराम सातपुते.
किती आणल्या म्हणजे शेळ्या?
दहा.
मित्रांनो, कोणाला शेळी पाहण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. पाहू शकता मित्रांनो, ह्या क्वालिटी शेळ्या तुम्हाला भेटतील. तर तुम्ही संपूर्ण का शेळ्याची तुम्हाला मी किंमत विचारू शकत नाही मित्रांनो, कारण खूप मोठा बाजार भरलेला आहे.
हा,
तुम्हाला कोणाला शेळ्या पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. काकाच्या नंबरवर पाहू शकता, ह्या क्वालिटी क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत.
मामा कमी दाम लावलं नाही, थांबा इकडे का.
मग टाक मग उलटून गिरायक येतं तरी.
नाही टाकतो. ए
हा, फोन ला गिरायक.
दाम झाले त्याला कर झाला.
तुमची दावण आहे का?
हा इकली हो, इकली.
तुमची दावण आहे?
ही दिली,
ही केवढ्या दिली?
ही दिली दहा हजारला.
गाभण आहे ना?
गाभा गेले दोन महिन्याची, आता दूध आहे.
तर मित्रांनो
बघा इकडं वा.
दिल्यावर काय असेल?
दहा हजार रुपये सांगली, मी दहा हजार सुटली शेळी मित्रांनो, पाहू शकता समोर. ही तुमची दावण आहे का? हो. पाहू शकता मित्रांनो खूप. हा गोड्याला का?
उद्या गोड्याला जाऊ. किती वाजता राहतो पाटी?
मित्रांनो पाहू शकता, तुम्हाला टॉप क्वालिटीचे जनावर तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगले शेळी आलेले आहे.
नंबर टाकले मला फोन आणि बाजार.
हो टाक हो. तर पाहू शकता मित्रांनो, शेळ्या पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. ते नाव काय तुमचं? नाव काय नाव?
नाव अलीम.
हा, फोन नंबर
फोन नंबर आहे ना, त्र्याऐंशी
सांगा. फोन नंबर हा त्र्याऐंशी एकोणतीस.
एकोणतीस सहासष्ट सहासष्ट अठ्ठ्याण्णव.
तर काय सांगली किंमत आहे शेळीची? सत्तावीस हजार. गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे? तीन महिन्याची मित्रांनो गाभण शेळी आहे. कोणत्या उस्मानाबादीमध्ये येते ना? हिची काय सांगली किंमत?
त्याचे सांगितले साडेबारा.
साडेबारा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. ही पण गाभण आहे का? हिची काय सांगली? सतरा हजार सांगा. दोन पिल्ले नाही ना मित्रांनो, पाहू शकता समोर सतरा हजार किंमत सांगलेली आहे. दोन पिल्ले आहेत मित्रांनो. कोणाला शेळी पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, पाहू शकता तुम्ही समोर शेळ्या. तर काय सांगली किंमत हिची?
ते अठरा हजार सांगले सर.
अठरा हजार सांगली का?
हो, राहुल पंडित, धानोरा.
नाव काय तुमचं? अं, गाव कोणतं आहे? धानोरा का?
हा, त्र्याण्णव झिरो सात त्र्याऐंशी बावीस चोवीस.
तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा. ठीक आहे मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता समोर. तर या दादाचा नंबर कॉल करा मित्रांनो.
आठ बोकडे तिला.
पाठ बकरा आहे, दोन पिल्ले आहे तिच्या खाली. किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हा, कमी रमी पंधरा पंधरा पर्यंत देऊन टाकायची फायनल.
किंमत कमी जास्त होईल. पंधरा पर्यंत फायनल देऊन टाकायचे मित्रांनो. पाहू शकता शे- समोर शेळी तुम्ही. बरं, शेळी किती आणली?
पाच आहेत बघा.
पाच सात का?
ही एक आहे दोन किलो आली.
हिची काय किंमत सांगली?
किती का?
हा साडेबावीस हजार सांगली का?
साडे बावीस सांगितली. उस्मानाबादी शेळी आहे.
उस्मानाबादी आहे का?
हो.
तर याचा नाव सांग भाऊ तो काय?
माझं नाव शोएब आहे बघा.
हा, फोन नंबर?
शहाऐंशी झिरो पन्नास तीनशे अकरा चौसष्ट.
किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल, कमी जास्त होईल किंमत.
किती आणले शेळ्या म्हणलं?
सहा सात टॉप क्वालिटी मध्ये उस्मानाबादी.
सहा सात आहेत का? हे हे आहेत ना? त्या शेळ्या पाहू शकता, खूप चांगल्या आलेल्या आहेत उस्मा- परभणी शेळी बाजारामध्ये. तेच आहेत ना? एक किंमत सांग ना एकदा.
किंमत किती? तीस हजार. तीस हजार. कोणतीची?
हिची काय किंमत आहे?
हिचे बत्तीस हजार सांगितले बघा. पाठ बकरे खाली इथे.
बत्तीस हजार किंमत सांगलेली आहे. पाठ बकरा आहे हिच्या खाली, हेच ना?
हो
तर पाहू शकता मित्रांनो, हे दोन पिल्ले आहेत हिच्या खाली.
हो.
हिची काय सांगली किंमत?
तिचे साडे सोळा.
गाभण आहे का?
गाबणी आहे, दाटलेली आहे.
दटलेली आहे मित्रांनो. सोळा हजार किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली?
तीस हजार सांगितले दोन्हीचे.
दोन्ही दोन्हीची तीस हजार किंमत सांगलेली आहे. किंमत कमी जास्त होईल ना भाऊ?
हो, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली टॉपच्या जनावर आहेत मित्रांनो,
क्वालिटी बास जनावरच बघा.
गॅरंटी जनावर. कोणा पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा.
हो, ठीक आहे. शी घेतली
तुमची आहे का? घेतली का?
नाही घेतली.
क्या केवढ्या घेतली?
सोळाला.
सोळा हजार घेतलेली आहे का? तर मित्रांनो पाहू शकता काकांना सोळा हजार रुपये किंमत घे- शेळी घेतलेली आहे. नाव काय तुमचं?
बंशीधर वाघ, मुरुंबा.
मुरमेहून आले का तुम्ही शेळी शेळी खरेदी करण्यासाठी?
हो हो.
तर पाहू शकता मित्रांनो, काकाने किती हजार घेतली? सोळा हजार घेतली ना? सोळा हजार शेळी घेतलेली आहे मित्रांनो. खूप चांगली जनावर आहे. तुमचे काका नाव काय तुमचं?
मुळे, सिद्धार्थ मुळे, करडगाव.
गाव कोणतं आहे? तर काय काय सांगली की शेळीची किंमत?
हे पंचवीस हजाराच्या दोन्ही.
पंचवीस हजार दोन का? गावणी आहेत ना, पाटी आहेत ना? तर मग मित्रांनो पंचवीस हजार रुपये किंमत सांगली दोन्हीची. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस झिरो सात झिरो चार आठ एकतालीस.
मित्रांनो कोणा पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा मित्रांनो. पंचवीस हजार रुपये सांगली दोन्हीची पण. दोन्ही पाटी आहेत ना? गावणी आहेत मित्रांनो, पाहू शकता पाहू शकता समोर तुम्ही. दुधाची आहे का?
दुधाची.
याची काय सांगली किंमत?
किंमत पंधरा.
पंधरा हजार किंमत सांगलेली आहे. नाव काय तुमचं?
संजू बापूराव बोकरे.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौवेचाळीस ब्याण्णव त्र्याण्णव.
तुमच्यापाशी एकच आहे का शेळी?
पाच आहेत, पाच.
पाच आहेत का?
हा.
तर मित्रांनो कोणाचा शे- जनावर पाहिजे असले तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप चांगले ज- जनावर आहेत. उस्मानाबादी येतात ना?
उस्मानाबाद तीन पिल्याची गॅरंटी.
तीन तीन पिल्याची गॅरंटी दिली मित्रांनो.
तीन पिल्याची गॅरंटी.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
खानापूर.
खानापूर का?
खानापूर.
तर काकाचा नंबर तुम्ही कॉल करा मित्रांनो. खूप चांगले जनावर आहेत, पाहू शकता समोर तुम्ही. उस्मानाबादी, प्युअर उस्मानाबादी शेळ्या भेटतात.
या भयाचं घ्या, या भयाचं घ्या एक वाडा.
नाव आहे तुमचं?
हा, माझं नाव बाळासाहेब.
नाव काय? ए, फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी नव्वद नव्याण्णव
हा,
पंचेचाळीस नव्वद.
काय सांगा शेळीची किंमत या?
ह्या का बावीस हजार मागले.
हा, बावीस हजार. गाभण आहे का?
दुधाची लागलेली आहे दोन महिन्याची.
दुधाची मित्रांनो लागलेली आहे दोन महिन्याची. हिची काय सांगली किंमत?
हिची तेरा हजार रुपये.
तेरा हजार सांगलेली आहे. हिला एक किलो आहे का हे? किंमत कमी जास्त होईल ना?
हो,
तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आहेत समोर पाहू शकता.
शे पाचशे पुन्हा कमी घेऊ तेरातून.
अजून पाचशे रुपये कमी करतो मला मित्रांनो. तर कोणा पाहिजे असेल तुम्ही कॉल करा दादाच्या नंबरवर.
सोळा टायर गाडी.
नाव काय तुमचं?
परमेश्वर दुगाने, कोताळा.
गाव कोणतं आहे? शेतकरी आहे का व्यापारी आहे?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का? काय सांगा शेळीची किंमत?
नाही नाही, शेळ्या व्यापाऱ्याचे आहेत आपल्या.
व्यापारी आहेत का? पाहू शकता मित्रांनो.
युट्यूबला येतोय होय?
akash suryawanshi, akash suryawanshi. तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत परभणीच्या बाजारामध्ये.
काहीच कमी करीत नाही. शेळीमध्ये चरण शेळी.
बाबा नाव काय तुमचं?
विचार.
राम. राम. गाव कोणतं आहे?
नाव सांगा.
दगडवाडी. काय सांगा शेळीची किंमत?
आमच्या पाहुण्याचे, म्हणजे शेजारीच गावाचे.
अं, काय सांगली किंमत? किंमत काय सांगली शेळीची? पंचवीस हजार सांगली आहे मित्रांनो, पाहू शकता. दोन पिल्ल्याच्या खाली पंचवीस हजार किंमत सांगली आहे.
साडे तेरा हजाराला दिली बघा. हे
मित्रांनो पाहू शकता साडेतीन हजार तुम्ही घेतली का?
त्याचं तोंड आलं पाहिजे.
तर काका ना काका शेळी मित्रांनो साडेतेरा हजार शेळी घेतलेली आहे.
साडे तेरा हजार
गाभण आहे ना का?
नाही, दूध आहे तिला, दुधाची
दुधाची आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही,
या टोळीवाल्याला दिली.
सडी आहे सडी. ते टोळीवाला आहे भया, त्याला दिली दूध खायला, लेकराला घेतली.
एक एक लिटर दूध चालू आहे. एकदा घेतली का दूध खायला? पाहू शकता मित्रांनो साडेतेरा हजार शेळी घेतलेली आहे काकाचा. दर वसमत वसमत तालुक्यामध्ये संपूर्ण
वसमत पूर्णा
पूर्ण वसमत पूर्ण जवळ संपूर्ण तिकडे बाजारामध्ये काका असतात. खूप खूप चांगले जनावर असतात मित्रांनो. काका काकापाशी पाहू शकता समोर तुम्ही दुधाचं जनावर कसं आहे, एक नंबर आहे.
चांगल्या शेळ्या भेटतात काकाकडे.
एकदा काका नाव काय तुमचं?
जब्बार खा पठाण.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
तर किती शेळ्या आणल्या तुम्ही वसमत परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये?
सात शेळ्या होत्या दादा, सहा
सात होत्या.
सातशे.
इकल्या, एक राहिली होती, ही बी इकली.
हा, एकच राहिली. ही इकली.
मित्रांनो काकांना सातशे ऐकलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. संपूर्ण शेळ्या ऐकलेत ना आता?
हा, सगळ्या इकल्या.
इकली इकली ही इकली.
संपूर्ण शेळ्या ऐकल्या मित्रांनो. हिला शेवटची होती साडेतेरा दिली ना?
हो, दिली दिली.
साडेतेरा दिलेली आहे, दादाने घेतलेली आहे मित्रांनो. पाहू शकता शेळी.
नंबर एक क्वालिटी शेळी.
हा क्वालिटी बघा मित्रांनो.
गरम सुद्धा आहे कासाला ती.
हा, एक लिटर दूध आहे तिला.
तर कोणा शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरला कॉल करा मित्रांनो. खूप चांगले जनावर असतात. पाहू शकता मित्रांनो जनावर.
सकाळी दूध काढ नाही दूध गळायला ते.
राईट.
मित्रांनो पाहू शकता
द्या, तुम्ही म्हणा की कशी घेता.
तू म्हणलं तशी द्या.
चला बोला.
सौदा कोणतीच चालू आहे सौदा
कामा इकडे. चला बोला, कशी घेता म्हणा.
या शेळीचा मित्रांनो सौदा चालू आहे.
द्यायले का साडे पंधरा? जाऊ द्या, पैसे करू नका काय ना.
चौदा चौदा म्हणलं.
साडे चौदा म्हणून चौदा म्हणले का?
साडे चौदा
द्या बायाना, द्या पंधरा हजार दोनशे द्या, जाऊ द्या.
म्हणलं म्हणलं.
अहो शिळी बघा ना तुम्ही, काय शिळी आहे ही. फक्त एकदा गेलेली पाठ आहे ती. अहो तुम्ही खाली घेतली भाऊ, साडे चौदाला खाली घेतली की हो. मग ही गाब नाही ना, कमी आहे का? कमी आहे का? ही पण तशीच आहे ना. बरं द्यायला का पंधरा दोनशे?
साडे चौदा जबान गेली. जमतंय का?
नाही, साडे चौदाला भेटायला तुमच्या.
काका नाव सांगा तुमचं.
गंगाधर रावसाहेब पितळे.
तर शेळ्या किती आणल्या तुम्ही खंडोबा बाजारामध्ये?
तीन आहे तीन.
तीन आणलेत का?
हो,
तर हिची काय किंमत सांगली?
हिला एक पिल्लू आहे.
एक किलो आहे का?
साडे चौदा हजार.
साडे चौदा हजार सांगली आहे मित्रांनो. एक किलो आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
किंमत कमी जास्त होईल ना? हिची काय सांगली किंमत?
हिचे सव्वीस सांगायचे, दोन बकरे.
दोन बकऱ्यात मित्रांनो सव्वीस हजार किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली?
ही साडे पंधराला सोडून दिली.
साडे पंधरा हजार मित्रांनो शेळी.
गाभण.
तिचा सौदा चालू आहे ना?
हो, हिचा याची का सांगा खटकून नाव येतंय म्हणा बरं.
तिचा सौदा चालू आहे मित्रांनो.
नाही हो,
पाहू शकता मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे.
इथे सांगायचे साडेतेरा हजार.
साडेतीन हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो शेळीची, पाहू शकता.
हिला बकरा होतं एक.
बकरा होता का?
हिला बकरा नेमकं दिलं. हे झाला दहाला मागायले, साडेबारा मला ते.
मग किती आणले शेळ्या? त्यानेच आणल्या?
भैया पाच सहा आणले ते काय
याचा नाव सांग भाऊ याचा.
आहे का? ठीक आहे, घेता का? का पण इकडे इकडे पा सामान तुला एकच सांगा द्याल तुम्हाला तुला रुपये सांगा. नऊ हजारला कोण दे? नऊ
मित्रांनो त्या शेळीचा सौदा चालू आहे, पाहू शकता तुम्ही समोर. या शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. किती मिळाले भाऊ? पाहू शकता मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे परभणीच्या शेळी बाजारामध्ये. मित्रांनो लाईव्ह आपल्या चॅनलवर तुम्ही सौदा पाहू शकता.
तुम्हाला मागू त्या खटना बोला अशा दहा हजार नाही, दहा हजार लय मागायचं मामा. लक्ष्मी आहे, खोटं बोलू तुम्हाला. अकरा करा सावऱ्या करा तुम्हाला घ्यायचे का तुम्हाला?
दोन पैसे काढू ना.
अकराला घ्यायचे का तुम्हाला? अहो दहा हजार खुशे मत काय. पाठ पा कोणती आहे? जवान पाठ आहे ही. हा, दहा वर्ष माझी पाठ आहे. पाठ कोणती आहे ती? केवढ्याला घेता? पटकन बोला अशाची घेतो. अहो, दहा हजार लजन मागायचं पाठाला असरला करा. पाठ पा कोणती आहे ती? हा, जवान पाठ आहे. दहा हजारला तुम्हाला कोण देत नाही या. हे. जाऊ दे, साडे अकरा नाही, अकरा हजारला घेतो.
अहो द्या उगा.
केवढ्याला घेता? खटका बोला. नाही, साडे नऊ दहा हजार लजन मागायचं भाऊ. नाही नाही, सौदा चालू, सौदा चालू.
चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव आहे akash suryawanshi vlog.
लेंगे ना अपने भी शौक है बकरे.
खरं खरं.
नाही नाही, दहाला होत नाही.
बोला बोला बोला. पैसे काय होते? सर्वापासून हजार नाही, साडे नऊ देते तुम्हाला सांगा. सावरू ना सावरू नाही, सोडा, सोडा,
अहो, दहा हजार लय जण मागाय तिला. मनावर कशी घेता? बरं जाऊ दे, ऐकता काय? ऐकता काय? मोठं
रामजी तुम्हाला नाही हो, रामजी तुम्हाला कोण नाराज केलं काय मी सांगा.
तुम्हाला ऐकता काय?
देतो ना शेळी.
तुम्ही ऐकता काय?
एक रुपया नाही ते राम बघू ना माझ्याकडे
दहा हजार वैराले अकरा ऐक.
खिशातले पुरा काय काय पैसे
पैसे दोनशे मी त्याला बोल द्या, दोनशे मी त्याला बोलताय.
अकरा हजारला घेऊन बारा तेरा समजे तिला अकरा घ्या म्हणजे
साडे दहाला घ्यायचे तुम्हाला, जाऊ दे. दहाला लई जण माहिती
दहा हजार मग.
सावरू ना, सांगा सांगा.
नाही, असल्या पुरत असल्या देतो तुला.
तर मित्रांनो पाहू शकता मित्रांनो खंडोबा बाजार खूप मोठा प्रमाणात भरलेला आहे. बाबा काय सांगली किंमत हिची? शेळीची काय किंमत सांगली? शेळीची किंमत किती किती सांगली?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार. मित्रांनो बत्तीस हजार किंमत सांगलेली आहे. दोन हिच्या का दोन पिले आहेत ना?
बकरी आहे तू.
बकऱ्या आहेत मित्रांनो. कोण आहे गाव कोणतं आहे तुमचं? हट्टा. हट्टा.
हट्टा सांगा जरा दर दर.
पाहू शकता मित्रांनो हट्ट्याची शेळी आहे. बत्तीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हा होती होती होती.
बाबा किंमत कमी जास्त होईल की? होती मित्रांनो. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? फोन नंबर माहिती आहे का? किंमत काय सांगली शेळीची? किंमत काय सांगली? सोळा हजार का? नाव काय तुमचं? फोन नंबर सांगा तुमचा. Phone number phone number नाही का?
Phone number नाही.
मित्रांनो सोळा हजार किंमत सांगलेली आहे, कमी जास्त होईल ना?
चांगले पंधरा घे.
मित्रांनो पाहू शकता या या साईडला पण मित्रांनो कटिंगचा माल आहे.